अहो सोनूचे बाबा, हे चांगली आहे का तूर?
आता मला का माहीत चांगली आहे का नाही म्हणून हं? दुकानदारानं म्हटलं हे नाही, पुष्कळ होते तुरीच्या जाती पण वेगवेगळे नाव सांगत होता बापा, का स्वाती तर वैशाली, काही सांगू नको. जसे धानाचे आहेत ना तसे त्या तुरीचे पण होते जाती, वेगवेगळे नाव. आता लावून बघ यावर्षी समजेल. हं? मी तर म्हणतो काही नाही, हे वेगवेगळे नावं देतात फक्त.
नाही हो, तसं नाही. हं? शेंगामध्ये फरक राहते, कोणती शेंग बारीक राहते, कोणती ठोकळ राहते, कोणती झुक्क्या झुक्क्यानं फरते.
पाय ना किती महाग आहे, तर हेच तर अडीचशे रुपयाची झाली. आणि सांगत होते हं, जास्त लावायचे नाही आपण आता घरगुती तुडी अं, दाणे जास्त टाकतो ना, दहा दहा पा- सात आठ असे, तर हे फक्त दोन दोन दाणे टाकायचे म्हणे.
हो का? आणि होजी तुम्ही बियाणे घ्यायसाठी गेले, किती वेळचे गेले होते? हं? खूप वेळ लावले ना, आज एक खार भरून झाली असती.
कशाचा उशीर झाला, गेलोच मी किती वाजे सांग, घरीच मला बारा वाजले होते. आणि का गर्दी आहे राहते बापा, हं? दुकानामध्ये खूप गर्दी राहते. आणि हे सरपंच भाऊचे सासरे ते भेटले होते ना, हं? मग काही सांगू नको.
असा मग तर त्यांच्यासोबत मस्त गोष्ट सांगायला बसले असाल. हो नाही, कुंताकडले जावई आले होते ना, हं? ते नाही दिसले का?
हो तोही दिसला ना, रमेशही होता, अजून दुकानदार काकाही आला होता.
असा म्हणजे तुमची पार्टीच जमली होती चांगली नाही?
अरे का करतेस आता, सरपंच भाऊच्या सासरे होते तिथं, म्हणलं चला चहा पाजतो, त्यांना नेलो चहा प्यायला. आता कोण हे काका होते आणि हा रमेश होता. मी म्हणलं यांना नाही म्हणेन तर अजून नाराज होतील म्हटलं, मग त्यांनाही चला म्हणलं.
हं, तर मग काय झालं, चला म्हणले तर चांगली गोष्ट आहे ना. हं? चहा पाजल्या तर नाव घेतील तुमचे.
आता चहा पाजायला तर नेलो मी, हं? आता म्हणतात नाश्ता करून, मग नाश्ता केला समोसा, एक एक प्लेट समोस्याचा नाश्ता केला, बसवला माझ्यावर दोनशे रुपये. मी म्हणलं आता चहा पाजून टाकतो.
<laughs> काही नाही होत ना.
आता कोणी समोरून चहा पाजायला तयार झाला तर असा नाही करावा माणसानं, हं? चहाच प्यायला पाहिजेत होता, तिथं नाश्ताही केला. समजायला पाहिजे ना. आता बरा झाला माझ्याकडे पैसे होते तर जास्तीचे.
अहो काही नाही होत, कोणाची पेट पूजा केल्यानं भगवान देते अजून, हं? आशीर्वाद भेटते. जास्त विचार नका करू, पुण्याचेच काम केले तुम्ही.
अरे पण शांत काही लागते का नाही दोनशे रुपये कमवायला, हं? आता चहा कितीचा झाला असता, दहा दहा रुपये, हं? चार पाच कप चहा पन्नास रुपये जास्तीत जास्त. ते फालतूमध्ये दीडशे रुपये माझ्या अंगावर बसले ना, हं? दीडशे रुपयात पेट्रोल पाणीचा खर्च निघाला असता.
का बापा तुमच्याही काही समजत नाही. आता चहा पाजले त्यांना, हं? चहा पाजले चांगली गोष्ट केली. आता घरी येऊन तुम्ही आता पस्तावा करून राहिला, कोणता अर्थ आहे मग तुमच्या चहा पाजल्याचा? खर्च करावा तर मग माणसानं त्याचा विचार नाही करावा. जास्त चिंता नका करू, पुण्याचंच काम केलं, फळ भेटते मग त्याच्या पण. अहो सोनूचे बाबा, मी काय म्हणते, जेवता का?
नाही नाही, नाश्ता केलो म्हणून सांगितलं तरी नाही जेवत.
असं तुम्ही पण नाश्ता केला का?
आता मी नाश्ता नाही केलो असतो तर का म्हणाले असते, हं?
नाही नाही, चांगला झाला म्हणा नाश्ता केला तर.
शांता येतो मग मी वावरातून.
बापा बापा, आता किती वाजे वावरात जाता? पाच वाजून गेले ना.
अरे ते सोनारवालीची खार भरून घेतो, पाणी आला गेला की नाही तर ते जमणारच नाही. आयतीच केली आहे, धान फोकलो का पट्टा मारलो का झाला, एका तासाचं काम आहे.
असं का? जा बापा मग.
नाही तर का कोणाच्या हाताचं आहे का? रात्री पाऊस घे आला की नाही तर ते जमतच नाही भरायला.
मी येऊ का? हं? मी येऊ का सांगा?
नाही नाही शांता, तू राहू दे, तू नको येऊ, मीच जातो. गेली होती का आज वावरामध्ये गेली होती मग?
हो ना जी, गेली होती ना. आता ते धुरेचे ठाटे ठुटे उकर वाकर केली.
आणि कोणाकडे ठेवली? हा ते घरी आणावं लागतील ना मग बंडीत भरून.
धुऱ्यावरच आहे, डुंगे डुंगे ठेवला. आणि आता तुमच्या समोर समोरच आली घरी मी. मी वाटच पाहत राहिली तुम्ही याल वावरात म्हणून. मग चार वाजले तर मी म्हणलं आता जातो घरी. एकटीच होती वावरामध्ये तर वेगळाच वाटतही होता.
तर शांता मी का म्हणतो, दोन एक बाया करून घे आपल्यासोबत. कसा तुरी बिरी लावून झाल्या पाहिजेत. हं? मग पोरा पकडावा लागेल ना, आता आठ दिवसात नाही तर पोरा पकडावा लागेल.
अहो या खारी भरून व्हायच्याच आहेत तुमच्या आणि आठ दिवसात परत धरता का?
म्हणूनच तर म्हणतो तुला अक्कलच नाही आहे म्हणून. शांता दोन खारी भरून झाल्या आहेत ना आपल्या, आता त्या आठ दिवसात येतील पोरा लावायसाठी. त्या खारी लावून होतपर्यंत मग ह्या येतात. रजा गिजा आणला ना सोबतच रजा मारला का खारी पटकन येतात. म्हणून म्हणतो तुझ्या बायांकडे हं सांगून दे, तेच माती टाकून झाली की पोरासोबत पकडून घ्यायचा. हं? त्याच मग बाया कामात येतील, नाही तर गेल्या दुसरीकडे तर मग उपा देते, मग काही बाया मिळत नाही.
हो बरोबर तर म्हणता तुम्ही, बाहेरगावचे येतात बाया पाहासाठी.
म्हणून म्हणतो जाऊन सांगून दे तू.
हो हो सांगतो सांगतो.
अरे पाय शांता, त्या गाडीच्या डिक्कीमध्ये समोसे आहेत, आठवणच विसरली.
म्हणूनच म्हटले मी तुम्हाला तुम्ही खाल्ले समोसे आणि आमच्यासाठी नाही आणले का म्हणून. पण पहिलेच म्हणले बापा दोनशे रुपये नाच झाले, दोनशे रुपये नाच झाले, म्हणून मग काही मी म्हणली नाही.
हम्म, मी म्हणलं आता तुमच्यासाठी घेऊन जा बा. हं? किती सहा समोसे आणलो, दोन दोन तिघे मायले का खाऊन टाकाल.
सहा कशाला आणलं तर? एक एक खाल्ला तरी तर होत होता.
अरे तर पोरांना आवडतात ना, दोन दोन खातील. हं? मग तू का एकच खाल्ली असती का? आता आणलं तर खा ना. ए मम्मी काय आहे तो?
कुठं काय आहे?
तो मम्मी पाकिटमध्ये काय का आणला पप्पाजीने?
काही नाही, तुरी आहेत, बियाच्या तुरी आहेत.
हट, मला तर वाटलं काहीतरी खाऊ आणला असतील पप्पाजीने. ए मम्मी काहीतरी दे ना मला.
काहीतरी देणं म्हणजे जेवण नाही केलं का आल्यावर?
जेवलो ना मम्मी, जेवलो.
किती वाजे आले तुम्ही? हं?
आम्ही ना दोन अडीच अडीच वाजे.
आणि मग जेवण किती वाजे केले?
जेवण तीन वाजे.
हां तर मग आता वाजले पाच, भूक लागून गेली?
नाही नाही मम्मी, भूक नाही लागली, काहीतरी पाहिजेत होता. मम्मी चिप्स वगैरे तळून दे ना. अरे सोनू, गाडीच्या डिक्कीमध्ये समोसे आहेत, जा आणशील. काय पप्पाजी समोसे आणल्या? ये
का हो बापा तुम्ही सांगून दिले. हं? थोड्या वेळ त्याची गंमतच करते म्हणत होती मी. अहो ना तुम्ही बसले कसे तर? हं? खार भरायसाठी जातो म्हणाले आणि बसूनच आ. कधी जाल मग? जात असाल तर पटकन जा, नाही तर नका जाऊ.
नाही नाही, जातो जातो.
अरे सोनू, आणलं का? नाही ना पप्पाजी, चाबी कुठं आहे? तर चाबी नाही आहे ना. अरे हे माझ्या खिशातच आहे. हा घे घे.
अहो सिटीचे बाबा.
काय झालं, का म्हणते?
हम्म, का काय म्हणते म्हणता, सांगू सांगू थकून गेली मी, पण तुमच्या डोसक्यात भरत नाही.
काय सांगितली तर? हं? काय सांगितली?
अहो तुम्हाला घर सावनीवाल्याला सांगा म्हटले, हं किती जागी गडला त्या दिवशी पाऊस आला तर इकडून ऐकता आणि तिकडून सोडता, काही समजतच नाही बाप्पा तुमच्या.
गेलो होतो नाही तर का आता?
गेले होते तर मग हं? आलेही नाही ना कोणीच घर साफाईसाठी. रात्री बेरात्री पाऊस आला, हं? झोपेत राहते माणूस, पूर्ण गडते, बिस्तर ठेवले आहे त्याच्यावरही गडते.
अरे गेलो होतो त्या वासुदेव बुवाकडे, तर दोन तीन दिवसात येईन म्हणे.
अहो तर त्यांनी दोन तीन दिवसात येईन म्हणला तर आपल्याला अर्जंट पाहिजे, हं? तर दुसरीकडे काम नाही गेले का? ते एकटेच आहेत का सावणारे घर, दुसरे आहेतच नाही गावामध्ये?
अरे आपला घर पहिलेपासून ते वासुदेव बुवाच सावतात. हं? तर ते सावून देतील ना. आता दोन दिवस थांबू नाही शकत का तू?
का दोन दिवस थांबू नाही शकत का म्हणता? तुमच्या हाताचं आहे पाणी, बिस्तरा पुस्तरा ओले होतील की नाही तर मग तुम्हीच धुधा कराल ना, वाळू टाकाल.
साईडला करून घेऊन ना तर पलंग, हं? साईडला करून घेऊ. आणि जिथं जिथं गळते तिथं बालट्या, हं? काही घमेल टप गिप मांडून ठेवून दे. आता कोणी नाही मिळत घर सावायसाठी. आजकालच्या पोरांना येते का घर सावता? ते पहिलेचे लोक बरोबर सावतात. आणि दुसऱ्याला सांगायला गेलं तर काम कमी न तनका भारीवाले काम माणसं आहेत.
बरं बाबा, तो काम नाही झाला, पण मी तुम्हाला का सांगितली होती ते सिटीसाठी बॅग आणाल घेऊन, तोही काम नाही केलं ना तुम्ही?
अरे तर तू सांगितली तेव्हा सिटी म्हणायला बसली ना की माझ्या पसंतीची बॅग पाहिजे म्हणून.
ते मुलगी ना लहानशी खेटरी नाही आहे, तर माझी पसंत अशी पाहिजे तर तशी पाहिजे लावते. आता कोणाला वेळ आहे हं तिला घेऊन जायसाठी? जाल तुम्हीच दोघे बापले का जाल?
हो हो जाईन ना, उद्या सुट्टीच आहे, जाईन उद्या.
तुम्हाला सुट्टी आहे ना, पोरीला सुट्टी आहे का? ते शाळेत नाही जाईल का उद्या? तुम्ही ना ऐकत नाही.
अरे तर रविवारी जाईन.
हं, काहीच करा. ए मम्मी, काय झालं सिटी? मम्मी तुला दुर्गा काकू बोलवत आहे. दुर्गाताई कशाला बोलवते बाबा? माहित नाही मम्मी, आत्ता पाठव म्हणलं. आणि हो सिटी शाळेतून आली हं आणि ते तसेच दप्तर गिप्तर ठेवून कुठं गेली होती आतापर्यंत? वावरात गेलो होतं तर थोडीशी झाडझूड करीन का काही, काही नाही समजत नाही का तुला? जेवण केली तर ते ताट नाही धुवू शकली. हं हे कामं सांगावं लागतात का?
अरे तर रजनी ते लहान आहे ना पोरगी.
कशाची लहान आहे पोरगी? हं आता मी घरी राहत होतो तेव्हा करतो, पण मी नाही राहिल्यावर केलं पाहिजे ना. दिवसभर वावरात राबते माणूस आणि घरी आल्यावरही घरचेही कामं करावं लागतात.
तिला का स्वयंपाक कर म्हणतो का? दोन भांडे नाही घासू शकत का? दोन भांडे घासा जोगती झाली आहे ना. मम्मी खेळायला गेलो होतो ना, घासतो आता. ठीक आहे. हम्म, तुझ्यासाठी ठेवली आतापर्यंत घासायला, घासघूस केली मी. ए मम्मी नाराज आहे का? नाही नाही, कशाला नाराज राहीन बापा. उद्यापासून करीन ना मम्मी, उद्यापासून करीन, झाडझुडही करीन, भांडेही घासीन. हम्म, ठीक आहे ठीक आहे. मम्मी दोन रुपये दे ना. असा म्हणून भांडे घासीन ना झाडझुडही करून करीन म्हटले नाही, दोन रुपये पाहिजेत म्हणून तुला. दे ना मम्मी दे ना. नाही नाही, माझ्याजवळ चिल्लर नाही आहेत. येते मी दुर्गानं कशासाठी बोलवलं तर. ए मम्मी नाही आहेत म्हटली ना माझ्याकडे चिल्लर, समजत नाही का तुला?
काय झालं सिटी, कशासाठी पाहिजे तुला दोन रुपये?
पप्पाजी मला चॉकलेट घ्यायची आहे.
हा हे घे हे घे, माझ्याजवळ आहेत दोन रुपये चिल्लर. आणि सिटी अभ्यास करत जा. हं?
हो पप्पाजी. पप्पाजी मला बॅग पाहिजे ना.
हो हो, रविवारी घेऊन ना.
सगळा खूप मोडला. हं? खूप दुसरा करावाच लागेल. खूप दुसरा केल्याशिवाय काही उपाय नाही आहे. शेळ्यांना पाटरा सगळ्या येतात. अरे दुर्गाताई कशाला बोलवले? रजनी खाली आहे का तू? उद्या येते का? बापा बापा, कोणाच्या घरी परा धरला का? हं? कोणाच्या घरी परा धरला एवढ्या लवकर? का बाहेरगावी जायचं आहे? हट रजनी, बाहेरगावी नाही जायचं आहे आणि कोणाच्या तिथं परा वगैरे नाही धरला तर मग कुठे जायचं आहे? रजनी करका आणायला जाऊन का म्हणत होतो. सगळा कूप ना चालले गेला आहे. आता मागच्या वर्षी नाही केली, ती गस्ता केली होती खूप. आता किती वर्ष चालेल बघा. दुर्गाताई त्या दिवशीच म्हणली होती जाऊन का म्हणून करका आणायला, तर नाही म्हणाले तुम्ही. अरे तर किती ऊन तापत होती तू म्हणली त्या दिवशी, आणि मी मंजुळा काकूच्या वावरातही जात होती ना. आता नाही जात का? आज तर गेली होती ना. हो हो आज गेली होती, पण आता कसं बाराही मास तर राबण्याच आहे, पण आपल्या घरच्याही खूप काठी पाहावं लागेल ना. दोन बुळावालाचे लावीन म्हणेल तर खूप बरोबर नाही आहे. दुर्गाताई मस्त मांडच करा इथं, आणि लवकी नाही तर वाल लावून द्या. हं? मस्त फरते मग. हो बापा, आता मलाच करावं लागेल, हे तर काही ऐकत नाही. हं? डेऱ्या डुऱ्या आणा म्हणतो तर नाही ऐकत. तर का म्हणते मग जाऊन का उद्या? उद्या कर का आणू, हे खूप गिप करावं लागेल. हो मलाही तर लागतात म्हणा, जाऊन ना तर जाऊन. मी त्या मंजुळा काकूच्या घरी जाऊन सांगून देते उद्या नाही येत म्हणून. कोणाकडे जात वगैरे नव्हती म्हणा. मग आज कुठे गेली होती? आज तर नव्हती ना तू घरी? ते मी दोन चार धुरे लावतो नाही का हं, तुडीचे सरपंच ताईच्या वावरातले, तर तिथंच गेली होती साफ करायसाठी धुरे धारे. आता आम्हाला तर शेती आहे नाही, ते सरपंच ताईच म्हणाली लावते का म्हणून दोन चार धुरे, तर म्हणलं लावते. आता मागच्या वर्षी झाल्या ना कुडक तुरी झाल्या तिथं लावली होती तर, तर ते ठाटे वगैरे काढायला गेली होती. दोन दिवसाचे आहेत धुरे. तर मग उद्या सहा वाजेच जाऊ ना. हो हो ठीक आहे ना. आता कोणाच्या वणीवर जाणे तर आहे नाही, सहा वाजे जाऊन तर लवकरच येऊन जाऊ ना, दहा वाजे नाही का? हो हो दहा वाजेपर्यंत येऊन जाऊन नाही तर का? हो मग जाईन अकरा बारा वाजेकडे जाईन वावरात, दोन एक धुरे होतील तर माती टाकून.
हो ना, तसाही जमते रजनी. आता उद्या यांना सुट्टी आहे, यांनाही चला म्हणेन वावरामध्ये. अं, दुर्गाताई पप्पू आला नाही ना? का सांगावा बाई या पोराला, आला नाही तर. आई पैसे गिसे पाठवते का? उठ, कुठले पैसे? उलटा गेला तर माझ्याजवळून पाच हजार रुपये धरून गेला. त्याच्या बापालाही नाही सांगितले मी माझ्याजवळचे पैसे नेलं का काही म्हणून. आता पाहि ना रजनी, हं जवळजवळ सहा महिने होत आले, हं एक फुटी कवडी नाही पाठवलं ना या पोरांना. उलटे माझ्याजवळचेच पाच हजार रुपये गेले. म्हटलं नाही का तर ताई, फोन बिन येत असेल ना? हो हो फोन येते म्हणली. हं, आता आजपर्यंत नाही म्हणली, पण त्या दिवशी म्हटली म्हटली हो रे म्हटली, आता सहा महिने झाला गेलास तर हं ठीक आहे. आता तो किराया घर किराया वगैरे ठीक आहे, दोन तीन महिन्याचा गेला असेल पेमेंट तिथं, पण एकाच महिन्याचा इकडे पाठवायला पाहिजे ना. दहा हजार आहे का वीस हजार आहे कोणाला ठाऊक बापा. का ताई नाही पाठवत तर मग कशाला तिकडे ठेवतात? बोलवून टाका इकडे. का आपल्या गावाकडे कामं कमी आहेत का? हो बाई, या पोराला का अक्कल सांगावा माणसानं. हं चांगली ॲटो चालवत होता, ॲटोच नाही चालवलं असतं का? हो ना, ॲटो चालवत होता ना मस्त. तिकडे कंपनीमध्ये गेला, कंपनीमध्ये का सुख भेटते का? पण आता ह्या आजकालच्या पोरायला कोण सांगेल अक्कल. हा पप्पू का म्हणे नवीन ऑटो घेऊन द्या म्हणे. आता तेवढे पैसे कुठचे ह्या माणसाजवळ? हं पैसे नाही आहेत म्हणला, म्हणून गेला तो. म्हणते मी जातो म्हणते, पैसे कमवीन म्हणते ना, ऑटो घेईन म्हणते. असा म्हणून तो पैसेही नाही पाठवत असेल नाही? हो, पण मी का म्हणलो त्याला, तू भाऊ पाच हजार नेलास माझ्या जवळचे बेटा, तर पाच हजार देऊन दे, हं कामात येतील आता. मग वाटल्यास म्हणलं तू जमा कर आपले ऑटो घ्यायसाठी पैसे. आणि तो पुराणा ॲटो तो कुठं आमचा होता? आमचा नव्हता तो ॲटो. कोणाचा ॲटो होता तर? मी तर म्हणलं तुमच्याच ॲटो होता. नाही नाही, त्याच्या मित्राचा ॲटो होता तो. आता किरायावर दिलं होतं ना याला चालवायसाठी, तर म्हणत होता आपला स्वतःचा ॲटो राहिला तर परवडते, त्याला किराया जाते अर्धा, तर काही परवडत नाही म्हणे. त्याच्याही म्हणणं बरोबरच होता म्हणा. हो हो बरोबर नाही तर का, किरायाची ॲटो होती तर नाही परवडतच, बरोबर आहे त्याच्याही म्हणणं. झालं मग दुर्गाताई, मज्जा आहे बाबा तुमची. हां नवीन ऑटो घेऊन येते पोरगा आता. हो आता जेव्हा आणेल तेव्हा. स्वयंपाक मांडली होती का का तर रजनी? नाही नाही ताई, आता वावरातून आली तर कामच झाले, भांडे घासले, झाडझूड केली. तुम्ही मांडलं का स्वयंपाक? नाही नाही, मी मांडायचीच हो, मी सात वाजे बनवते स्वयंपाक. हे कसं आहे आमच्या घरी इथं दुकान बंद करतात आठ साडेआठला, मग तोपर्यंत होते माझा स्वयंपाक. हां आमच्या घरी तर सात वाजे जेवण पाहिजे बापा, मला तर लवकरच बनवा लागते. हो आता देवदास भाऊ बिचारे हरले थकले येतात कामावरून, तर पाहिजे नाही तर का सात वाजे जेवण. आता आमच्या इथं आठ साडेआठ वाजे ते दुकानातच राहतात हॉटेलमध्येच. अरे वा, रजनी इकडेच भेटली ना. अरे शांतताई इकडे? हो बापा तुझ्याकडे येत होती मी, बरा झाला इकडेच भेटली तर. का म्हणतो ताई, कोणतं काम होतं? आता बापा हं, कास्तकारीचे दिवस आले ना, कामच काम आहेत.
कामाला कमी आहे का? हो ते तर आहे म्हणा, कास्तकारीचे दिवस आले. परा बिरा धरला का शांतताई? नाही हो दुर्गा, आता एवढ्या लवकर कुठे परा धरायचा आहे? वेळ आहे का वेळ आहे. परखनच भरून व्हायचे आहे आणि कुठे परा लावायचा आहे का? का शांतताई मस्त खार आली आहे तरी तुमचे. आता उद्या परा पकडाल ना तरी जमते. हो हो कनारातली आली आहे, आठ दिवसात पकडूनच म्हणा, किंवा पाऊस आला तर दोन चार दिवसातही पकडू शकतो. अजून दोन परखन बाकी आहेत आमचे. हं? आज गेले एक परखन भरायला आणि उद्या सकाळी भरतील एक. काऊन शांताबाई काऊन मागे राहिला? तिकडे साधन नाही आहे ना बाई, हं? साधन नाही आहे पाण्याची म्हणून राहिलं मागे. बोर वगैरे राहिले तर जमते. बोर मारून घ्यायचा ना मग. अर्धा एकर जागा आहे तिकडे, अर्धा एकर जागासाठी बोर मारायला जमते का? हो तोही आहे ना शांताबाई. अर्धा एकरात तर कुठं परवडते का? नाही परवडत बोर मारायला. मी का म्हणतो येता का उद्या मग? हं? उद्या येता का वावरात तुरी लावायसाठी? नाही नाही शांतताई उद्या तर नाही जमत. काहून कोणाकडे चालला का? नाही नाही कोणाकडे चाललं वगैरे नाही, पण उद्या ना जंगलात जायचं आहे करका आणायसाठी. हे कुपं गिपं सगळे गेले आहेत तर म्हणलं उद्या चालली जायचा आणि करका आणायचा म्हणले. अ तर करका आणायला सकाळूनच तर जाल ना? हो हो शांतताई सकाळूनच जाऊ, पण थकवा येते ना. हां थकत नाही का माणूस? तर उद्या तर नाही जमत, परवा वाटल्यास येईन मग. पण तेही काही सांगू नाही शकत बापा. मंजुळा काकूच्या इथं जात आहो मी आता, त्यांनाच तर सांगायला जावं लागेल की उद्या माझा जमणार नाही म्हणून. आता तिकडून बंद होऊन तुमच्याकडे येणं हेही बरोबर नाही. नाही नाही तसा ही काही नाही, तू खाली असेल तर म्हणत होती मी हां येशील म्हणून. शांतताई तुम्ही इथे एक दिवस विचारत होते ना हां की कर का आणायला जाऊन का म्हणून, मग आणला का? नाही बापा नाही आणली, मी एकटी जाऊ का तिथं जंगलामध्ये आणायसाठी? नाही तुमच्या वावरा बिवरात असतील तर आणले असतील म्हणलं. नाही ना वावरात आहेतच नाही कर का आमच्या. आधी होते मोठे मोठे वेरूचे असे झुंफडचे झुंफड होते, मग हे काही पण जागा धरते म्हणलं तर मुरव मारव केला मग. आणि ते मागची छपरी आहे ना तिथं जेवढे वेरू आहेत ना तेवढे सगळे आमच्या वावरातले करकायचेच आहेत. असं का? चला ना तर मग तुम्ही हो बापा आतापर्यंत झोपल्या होत्या हं ना आता जागा झाल्या, आता तुम्हाला आली करका आणायसाठी जायची. आता एक तर वावरातले काम आहेत, हं तुरी लावायची आहेत. पहा बापा जमत असेल तर चला, दहा वाजेपर्यंतचीच तर गोष्ट आहे. हं? दहा वाजे नाही तर आपण घरी येऊन जाऊ. आता काही नाही सांगत, पाहते मी बाया भेटतात का तर, नाही भेटतील तर मग मी एकटीच का करीन, मग येऊन जाईन मी पण. तसं सांगाल मग. हो हो सांगतो ना. बोलो तुलसी मैया की जय. हे माते तुझा आशीर्वाद सगळ्यांवर असाच राहू दे. ललिता दिवाबातही लावून होऊन गेला तुझ्या तर? हो आता सहा वाजले म्हणलं दिवाबात लावून टाकते आणि स्वयंपाक करते. तुम्ही कुठं फिरून राहिले इकडे? अहो बापा ललिता बाया पायासाठी आली होती.
उद्या तुरी लावायची आहे, माटी घी टाकायची आहे, तर म्हणलं बाया करून घेते दोन तीन. झाले का पाहून मिळाले बाया? नाही ना ललिता, नाही मिळाल्या. येशील का तर ललिता तू? कुठं ताई माझ्या जमते, आज तर दिवसभर वावरातच होती मी. हं तिघेही जण आम्ही खार भरला, घरीच भरला बापा इऱ्याना. काहून इऱ्यानं भरले तर? हं काहून नांगर गिंगर नव्हता का? नांगरून झाली होती, फक्त पट्टा मारायचा होता, तर बैल आहेत नाही ना, विकला येई ना तर घेतलाच नाही. आता घेईन म्हणतात बापा. एकच परखन भरायची होती तर मग भरून टाकला इऱ्याने. चांगला झाला भरला ना पाऊस आला. काय म्हणते, आज कुठे पाऊस आला? हो ना ताई, आमच्या वावराकडे आला पाऊस. ह्या किट्यापर्यंत आहे पाऊस, दौलत पाटलाच्या वावराच्या मोडीपर्यंत, आणि मग इकडे काहीच नाही. हो बापा, पावसाचाही काही समजत नाही. हो तर आता अर्धा एक तास झाला आलं तर घरी. घरी आल्यावर घरचे कामं. आता माझेही धुरे लावायचे आहेत ना, मी आता ह्या चिकूसोबत लावीन म्हणतो, काही कोणी भेटत तर नाही बाया गिया. तिघेही जण घरी घरीच लावून असा विचार आहे. आमचे काही जास्त धुरे आहेत नाही म्हणा, दोन टन एकराचे तर आहेत. हो पण आमचे आहेत ना जास्त, तर बाया केल्याशिवाय होत नाही. ह्या रजनीना दुर्गाकडे काऊन नाही गेल्या का? त्यांच्याकडूनच आली बाबा. आता ते उद्या ना करका आणायला चालल्या त्या. काही करका आणायला चालल्या का? हो बाबा उद्या चालल्या त्या, खूप करायचं आहे म्हणतात, तर पहिले करका आणतो म्हणतात. हो माझ्या इथं खूप आहे, मोडला आहे, मलाही करका लागतात. मी चालली जाईन. हं? मग वाटल्यास वावरातलं काम नंतर होईल, मग आपल्याच घरच्या वावरात जायचं आहे, एक दोन तास लेटही गेला तर काही फरक नाही पडत. कुंता तू कुठं आली इकडे? ताई मी दुकानात जात होती, तुम्हाला बघितली इकडे तर आली बापा मी पण. कोण चाललं करका आणायला? आवाज आला का तुला? हो आवाज आला ना, म्हणूनच तर विचारत आहे. कुंता हे दुर्गा ना रजनी नाही का करका आणायला चालल्या? मी गेली होती त्यांच्याकडे, उद्या आमच्या वावरात याल का म्हणून माती टाकायला, तुडी लावायची आहेत तर. तर नाही म्हणाल्या, आम्ही करका आणायला चाललो म्हणाल्या. मलाही म्हणाली येता का म्हणून शांतताई, पण मी म्हणलं आता सांगतो बापा, आता बाया नाही भेटतील म्हणलं तर येऊन जाईन मी पण. तशा लागतात म्हणा आमच्याही घरी. हो मला इथं नाही भेटले कोणी सोबत जाईन म्हटले तर. काय हे रजनी किती शहाणी आहे. हं? मागे म्हणले तिला जाऊन का म्हणून, तर हो म्हणलं ना. मग त्या दुर्गाला विचारलं तर दुर्गानं आता नाही जाऊ नंतर जाऊन म्हणलं खरं, तर मग कॅन्सल केलं. ललिता ताई तुम्ही पण चालले का करका आणायला? हो बाबा मी जाईन म्हणतो, आमच्याही घरी लागतात, मलाही खूप करायचं आहे. पूर्ण ना अशा लोकांच्या कोंबड्या येतात काही लावला हं, वाडीमध्ये तर. कोणता तू दुकानाकडे चालली ना तर सांगून देशील रजनीला, हं? आम्ही येऊन म्हणा, माझाही नाव सांगशील, सोबतच जाऊ मग. हट बापा, या तर सगळ्या करका आणायला चालल्या. ताई येते का मग तू? तूही चल ना आता. हं? लागतात म्हणते ना, चल. हो लागतात की म्हणा, पण अजून वावरातही जायचं आहे ना, तर जाशील ना ताई? हं? दहा नाही वाजत तर घरी येणार होते, मग वावरात जाशील. हो जमते वगैरे सांगून देशील मग. हं? मी म्हणलं त्या सोनूला पाठवीन, पण आता तूच सांगून देशील, मी येऊन जाईन, सोबतच मिळून जाऊ मग. हो हो ठीक आहे ना. का घ्यायला चालली तर? हं? पोरी नाही आहेत का तुझ्या सामान आणायसाठी?
हम्म, पिंकीला म्हणलं आता तू स्वयंपाक कर, हं, तिला स्वयंपाकही आला पाहिजे ना, कर म्हणली स्वयंपाक. स्वयंपाक करून राहिली तर ते मचमच करते गुड्डी. दोघी बहिणी करून राहिला स्वयंपाक. आता दिवावात लावतो म्हटली तर अगरबत्तीच्या पुडाच नाही आहे, तर अगरबत्तीच्या पुडा आणायला चालली. चांगला आहे चांगला आहे, पोरी आहेत तर मस्त हं, सुख आहे, मस्त स्वयंपाक करून राहिले आणि तू आता चा- इकडे तिकडे चालली. कशाचं सुख आहे म्हणतात आई, आता सुट्टी आहेत तर घरी आहे म्हणून करते. आता शाळा चालू झाली तिची, कॉलेज चालू झाली का ते आपल्या कॉलेजला जाईल, हं, आणि हे आपल्या शाळेत जाते, कुठं त्यांना वेळ मिळते का? हो तो तर आहे म्हणा. आता पहा बरं, तुमच्याही मुलगा का कामं नाही करू लागत का? हं? वावरात आला होता मग वावरातले कामं करू लागते. हो हो करू लागते म्हणा. चला चला मी जाते, दिवाबात लावायची वेळ झाली. तुमच्या दिवा तर लावून होऊन गेला. हो दिवाबात लावतो म्हटली ना, स्वयंपाक मांडतो, आता थकल्यासारखा वाटते. शांतताई उशीरच झाला नाही थोडासा? मस्त सहा वाजे यायला पाहिजेत होता. अंधारा अंधारा माझा तर झाला होता सहा वाजे, मी तर येऊ नाही गेली होती. हे रजनीच तर नाही आली. अहो ताई माझाही झाला होता, ह्या दुर्गा ताईच नाही आला. काय दुर्गाचाच नव्हता झाला का? अहो ताई का करू, हं? एक वेळा जाग आली तर उठली तर तीन वाजले होते. म्हणलं आता तीन वाजेपासून उठून का करू, चार वाजे उठीन. झोपली तर झोपच लागली, एकटे पाच वाजले उठायला, म्हणून उशीर झाला ताई. शांताताई आपण तर पुष्कळ दूर आलो, हं? इथं तर एकही करका दिसून नाही राहिले, सगळे तोडून नेला रस्त्या रस्त्यावरचे. हो ना ताई, रजनी तर बरोबर म्हणून राहिली हं, एकही दिसून नाही राहिले रस्त्या रस्त्यावरचे, सगळे तोडून नेला. लोक का ठेवतात का, दिसले तर नेतात नाही तर का? हं? लोकांचे मांडो बिंडो टाकून झाले, कुप गिप करून झाले, आपणच राहिलो बापा मागे. ऊन आहे ऊन आहे म्हणलो ना राहिलो घरी. रजनी देखा बाटल देखा, तहान लागली. पाय शांताबाई हे घरून पाणी पिऊन आली का नाही तर? हं? आता अर्ध्या दूर नाही आला ना तहान लागली म्हणते. आता लागली असेल तहान ललिता, पेऊ दे ना, हं? पाणी पिते तर पेऊ दे, तू ये ना. काय झालं शांताबाई? काय नाही काय नाही दुर्गा, तू पाणी पे. हे ललिता विचारते पाणी पिते का म्हणून मला. बरं तर मंडळी आता आम्ही जंगलामध्ये आलो ते वेरू तोडायला. हं? वेरूचे ते खाकर त्यांना कर का म्हणतो आम्ही, कुप करायसाठी लागतात आम्हाला. आता मिळतात की नाही मिळत बघा तुम्ही पुढल्या व्हिडिओमध्ये काय काय होते तर. बरं तर मंडळींनो आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला बापा पेता का आता पाणी प्या पटापटा आणि चला समोर जाऊ. हो हो पिऊन घेऊन दोन दोन घुट पाणी.